हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आता मी व्लॉग आहे तो मी संध्याकाळी शूट करणार आहे, कारण माझं जे इव्हिनिंगचं रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही कंटिन्यू करा. आता मी म्हणजे फ्रेश झाले आणि माझं थोडंसं डोकं दुखतंय, त्याच्यामुळं मग मी तोंडामध्ये लवंग टाकलेली आहे, जेणेकरून आपली डोकेदुखी काही मिनिटांमध्ये लगेच थांबणार आहे. तर आता व्हिडिओला मी सुरुवात केलेली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं पिलूने काहीतरी बनवलंय, कॅमेरा बनवलाय मम्मीची शूटिंग काढण्यासाठी.
कॅमेरा.
मस्त असा कॅमेरा बनवलाय, थोडंसं पुढे येऊन दाखव ना. हम्म, छान मस्त बनवलाय.
ही स्क्रीन आहे ज्याच्यावरती फोटो डिस्प्ले होतो आणि आपण याच्यावर शूटिंग बी काढू शकतो.
हम्म, तर पिलूने आज छान असा मम्मीसाठी एक नवीन कॅमेरा बनवलाय आणि मम्मीने आता कामाला सुरुवात केली. पहिलं काम आहे माझं भांडी लावून घेणे आणि जे काही ड्रायफ्रुट्स वगैरे संपलेले होते तर त्याचे डबे देखील मी छान असे क्लीन करून घेतलेत. तर पहिले तर मी ड्रायफ्रुट्स भरून घेते आणि त्यानंतर भांडी लावते.
मम्मी सुरू करू व्हिडिओ माझा?
तर ड्रायफ्रुट्स ठेवण्यासाठी मी हे डबे आहेत ते वापरते. त्याच्यामध्ये आता मला टिश्यू टाकायचे, टिश्यू पेपर टाकायचा आणि त्यानंतर ड्रायफ्रुट्स ठेवायचे, जेणेकरून मग ते छान व्यवस्थित राहतात डायरेक्ट न टाकता. आज आमचं दूध आलं नाही, आमचे काका दूध द्यायचं विसरले, त्यामुळे आम्हाला आता चहा पण नाही आज. तर हे जे अंजीर आहेत ते मी ना म्हणजे फ्रीजमध्ये ठेवते, त्याच्यामुळे मग जास्त दिवस टिकतात. तर मस्त असे आहेत हे अंजीर. पिलू कैची तू घेतली का? आणून दे. तर या ठिकाणी सर्वांचे कपडे मी सेपरेट सेपरेट घड्या घालून ठेवलेत, ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवले म्हणजे वेळेत सापडतेत, व्यवस्थित गोंधळ होत नाही. तर जसं म्हणतात ना, वस्तूला जागा आणि जागेवर वस्तू, हा जर नियम ठेवला तर घरामध्ये अस्ताव्यस्त पसारा होणारच नाही. तसंच माझं काहीसं आहे. तर या ठिकाणी आता प्रत्येक कपडे म्हणजे सेपरेट, माझे कपडे वेगळे, यांचे वेगळे, पिलूचे वेगळे, पिलूचे स्कूलमधून आल्यानंतरचे वेगळे किंवा स्कूलमध्ये जायचं आहे त्याच्यासाठी इकडं मी हा ड्रेस काढून ठेवला आहे, तो आता प्रेस वगैरे करून घ्यायचा आहे. तर असं काहीसं मी म्हणजे माझं नियोजन करते, त्यामुळे मग गोंधळ होत नाही. तर आता ही कपडे ज्याच्या त्याच्या जागेवरती सेपरेट ठेवते आणि त्यानंतर पुढील कामाला लागते. तर मी आता दिवाबत्ती करून घेतली आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. तर त्याच्या अगोदर मी आज याच्यामध्ये मी तूप ठेवते वरती रोज वापरण्यासाठीचं. तर डब्यामध्ये जे तूप आहे ते गरम करायला ठेवलंय आणि मी आज बनवणार आहे शेंगदाण्याची चटणी. कारण आता भाज्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये थोडं थोडं जरा प्रमाण कमी होतं आहे आणि मला आवडते शेंगदाण्याची चटणी खायला, तर मग त्याच्यासाठी मी बनवणार आहे. तर पहिले तर आता हे तूप काढून घेते. तूप देखील बनवायचं आहे, परंतु आता उशीर झालाय, आता काही होणार नाही, त्याच्यामुळे मग आता उद्यावरच गेलं तूप. तर इथं छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलं म्हणजे कसं डब्यातलं खराब देखील होत नाही आणि जास्त बुडवा बुडवी होत नाही. खूप मस्त बनलेलं आहे तूप. मला तूप विकत घ्यायची गरज नाही पडत, कारण दूधही छान आहे आणि मी बनवते घरच्या घरी, त्याच्यामुळे मग काही टेन्शन नाही. तर शेंगदाणे भाजायला ठेवलेत, कमी गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याचा कूट देखील बनवायचा आहे, त्याच्यामुळे मग जास्त टाकले भाजायला. शेंगदाणे भाजते तोपर्यंत मग इथं मी पेपरवरती लसूण घेतलाय, लसूण देखील निवडून घ्यायचा आहे. चालू चालू कामं चालू आहेत माझी. इथं छान शेंगदाणे भाजले कमी गॅसवरती आणि आता ते थंड करण्यासाठी ठेवणार आहे. मस्त भाजून घेतले. तर इथं पिलूचं टी व्ही पाहणं चालू आहे, आता क्लास सुरू होईल तर मग आता क्लासला त्याला लावावं लागेल. शेंगदाणे थंड झालेत तर त्याच्यामध्ये आता मी एक अशी मूठभर घेणार आहे, म्हणजे एक वाटी असतील साधारणतः. त्याच्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि आपलं हे जे लाल तिखट आहे ते आपल्या आवडीनुसार टाकायचे. तर इथं मी दोन चमचे टाकणार आहे. चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे, त्याच्यामुळे खूप छान तयार होती चटणी.
आणि आता हे मिक्सरला फिरवून घेते. तर हे मिक्सरला फिरवताना एक सलग नाही फिरवायचं, तर थोडं थोडं चालू बंद चालू बंद करत आपण हे बनवून घ्यायची. त्याच्यामुळे थोडीशी जाडसर राहते आणि चवदार देखील छान बनते. तर आता मी ही बनवून घेते. तर या ठिकाणी तुम्ही पहा, खूप छान अशी बनली, वास तर इतका छान येतोय तिचा आणि एकदम मस्त अशी तयार झाली. तर आता ही स्टोअर करून ठेवली तर पंधरा दिवसापर्यंत आरामात टिकते, म्हणजे तिला काहीच होत नाही. फक्त आपण लसूण टाकलाय त्याच्यामुळे जास्त दिवस न ठेवता दहा पंधरा दिवसापर्यंत आपण ही संपवून टाकायची. तर मस्त अशी आपली शेंगदाणा चटणी बनली. तर बाकी आता मी स्वयंपाकाला तयारी करून घेते, म्हणजे यांना हे आले तर यांचं आवरायचं, त्यानंतर रात्रीचा स्वयंपाक. तर माझा स्वयंपाक झालाय आणि इथं मी तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. या ठिकाणी मी ज्वारीच्या भाकरी बनवल्या आणि मस्त अशी मेथी बनवली, कारण यांच्यासाठी मी दोघांसाठी वाल सुका बनवला होता आणि त्यानंतर माझ्यासाठी शेपू बनवली, तर त्याच्यातील आहे आणि त्याच्यामुळे मग मेथी थोडी कमी केली आता. आणि या ठिकाणी आता मी मका पोहे तळून घेणार आहे, कारण खायला छान लागते जेवताना तोंडी लावण्यासाठी आणि पिलूला देखील आवडतात. कधी कधी तो दूध टाकून देखील खातो, खूप छान लागते. तर आता मी हे तळून घेणार आहे मस्त असे. तेल छान गरम झालंय आणि हे पोहे तळताना कडकडीत तेलात तळायचे, त्याच्यामुळे खूप छान तळले जातात. कमी तेला म्हणजे तेल जर जास्त गरम नसेल तर मग ते कडक होते, तर डायरेक्ट म्हणजे कडकडीत तेलामध्ये तळून घेतले तर मस्त मग छान असे तळले जातात. तर या ठिकाणी मी झाऱ्यामध्येच ठेवते, त्याच्यामुळे मग काढायला सोपं जातंय, मस्त असे तळले जातात. तर मी आता हे सर्व तळून घेते आणि त्यानंतर भेटते. तर या इथं ते मका पोहेचं पॅकेट पूर्ण मी तळून घेतलंय, कारण आता हे स्टोअर करून ठेवलं तरी पिलूला शॉर्ट रिसेसला देता येईल किंवा कधी टाइमपास म्हणून देखील मुलांना खायला छान असं आहे. असंच देखील ठेवू शकता किंवा तुम्ही याचा चिवडा बनवू शकता, परंतु पिलूला चिवडा आवडत नाही, त्याच्यामुळे फक्त म्हणजे मी फक्त तळूनच ठेवते. तर याची भेळ वगैरे खूप छान लागते. तर याची देखील रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेऊ, आठ वाजले. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.